नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा ना संध्याकाळचा व्हिडिओ आहे. मी सकाळचा व्हिडिओ आहे तो अपलोड केलेला आहे. हा भाग टू आहे. तर हे बघा, संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. चतुर्थीच्याच दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर हे बघा, इकडे चतुर्थीचा स्वयंपाक चालू आहे. तर भात लावलेला आहे एका साईडला, पातेल्यातच भात लावला मी आणि एका साईडला कांदा भाजायला घातलेला आहे. आणि हा मसाला जो काढत आहे तो वरण करायचा आहे, काळ्या मसाल्यातलं वरण. तर इथे मसाला काढून घेतलेला आहे. हिरवी मिरची, धने आणि खसखस घातलेलं आहे. थोडंसं खोबरं पण घालायचं आहे. तर इथे मसाला वगैरे साईडला काढून ठेवला आणि कांदा भाजीपर्यंत जे काय खिरीला सामान लागतं ते मी तयार करून घेत आहे सामान खिरीचं. तर थोडेसे मनुके, बदाम, काजू आणि मखाने घेतलेले आहे. मखाने आता अख्खेच टाकायचे आहे ते भाजून त्याची पावडर नाही करणार आहे, तसेच टाकणार आहे अख्खे. छान लागते तसे पण. तर तांदळाची खीर बनवायची होती. तर तांदूळ मी शिजायला टाकले होते ना, तर त्यातले ना अर्धे तांदूळ थोडेसे शिजत शिजत आले तर मी मिक्सरमध्ये का काढून घेतले आहे भात समजा, आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. म्हणजे भातच आपण शिजला की जो भात तयार होतो ना, त्या भाताचीच खीर आहे. पण मग ते तसं नाही टाकायचं, थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं मी. मग त्याने काय होतं, खीर घट्ट येते आणि मिळून येते छान अशी, आणि चव पण छान लागते. नाहीतर भात तसाच टाकला तर काय होतं, एकीकडे तांदूळ आणि एकीकडे दूध असं घट्ट होत नाही जास्त. तर मग तशी केली तर काहीच टाकायचं काम पडत नाही, नुसती तांदळाचीच खीर होती. आणि इकडे लगेच मसाला भाजून घेतला, मिरच्या वगैरे भाजल्या आणि खसखस आणि धने पण इकडे घा भाजून घेत आहे. आणि मसाल्याचं वरण बनवायचं तर त्याची तयारी चालू होती. आणि थोड्याशा नंतर ठेचा वाटायचा होता तर थोड्याशा मग नंतर मिरच्या पण इथे मस्त भाजून घेतलेल्या आहे, हिरवी मिरची. न म्हणजे बराच करून ठेवायचा होता. तर मग मी हिरव्या मिरच्या नेसून धुवून मस्त अशा तयार भाजून घेत आहे त्याला थोड्याशा असं काळ्या काळ्या होईपर्यंत. तर हे बघा, लसण पण घातलेलं आहे. त्या लसण पण थोडासा परतून घ्यायचा नंतर पाठीमागून. नंतर काय होतं, त्याने ठेचा पण असं छान असं चविष्ट लागतो आणि चवदार लागतो. तर त्याच्या मग त्याच्यामुळं ते लसण पण थोडासा परतू दिलेला आहे. आणि इकडे लगेच खिरी खीर बनवून घेत आहे. तर दूध तापायला ठेवलं होतं मी कढईमध्ये, अर्धा लिटर आहे दूध. तर मग ते तापायला ठेवलं आणि जे मिक्सरमध्ये मी ता तांदूळ काढून घेतलेले आहे, म्हणजे शिजलेला भात, तर ते घालून घेत आहे. काय झालं, ते थंड झालं ना, मग त्याच्यामध्ये सोडताना ना गोळे होत नाही, म्हणून मी भांड्यात थोडंसं दूध घालून.
मिक्स करून मग कढईत टाकते. तर आणि त्याच्या जे गिठोळ्या असतात ते सगळ्या फोडून घेतल्या, तसं होईपर्यंत त्याच्या गिठोळ्या वगैरे काहीच होत नाही. पण मला थोडा मी लवकर काढून ठेवलं होतं, त्याच्यामुळं ते मिक्सरच्या भांड्याला चिटकलं ते वाफेनं गरम असल्यामुळं आणि त्याच्यातलं पाणी वगैरे सगळं आटलं. काय कसं भाताला जास्त पाणी लागतं ना, तर ते पूर्ण पाणी जे होतं ते मी हे झालं त्यातला संपलेलं आहे, म्हणजे आटलेलं आहे. मग त्याच्यामुळे त्याच्यात दूध घालून कढईमध्ये घालून घेत आहे आणि त्याच्यात चवीपुरती साखर घातली आणि मस्त असं छान असं हलवून घेतलं आहे. कुठं गाठी वगैरे बघत होती पण कुठेच गा म्हणजे असं गिठोळ्या झालेल्याच नाही त्याच्या, व्यवस्थित झालेले आहेत खीर. आणि वरतून थोडीशी विलायची पावडर घातलेली आहे, म्हणजे वेलची होती तर मी ती बारीक करून घेतली आणि ती टाकली त्यामध्ये. आणि त्याला अशी छान अशी उकळी येईपर्यंत पाच दहा मिनटं असं छान असं शिजू दिलेलं आहे. त्याच्याला उकळी आली आणि इकडे नंतर मी एका पॅनमध्ये काय केलं, मखाने जे आपले ड्रायफ्रूट आहे ना ते पातेल्यात टाकून दिले, ती तेल टाकलं त्यामध्ये करडाईचं आणि त्याला असं तडका दिलेला आहे. कारण ही खीर जी आहे ना ही त्यांच्यासाठी बनवली होती, तर त्यांना तुपाची खीर जमत नाही, तूप बंद आहे, तर मग मी तेल टाकलं त्यामध्ये. आणि हे जे बनवत आहे ते तूप घालून बनवत आहे, तुपाची फोडणी, तर ती आमच्यासाठी आहे, मुलांना आम्हाला, आणि त्यांना आपली साधी तेलाची फोडणी, त्यांना तूप जमत नाही, तर असं डॉक्टरनी नाही म्हणून सांगितलेलं आहे, तूप वगैरे असं काहीच द्यायला जमत नाही. तर मग त्यांना तेलाचंच, आणि तेल पण कसं थोडंसंच द्यायचं, जास्त तेल नाही, तेलकट नाही का वगैरे काहीच जमत नाही त्यांना. तर मग इकडे मी जे होईल तोपर्यंत ते सगळं त्यांना काहीच देत नाही, थोडंसं सांभाळते खाण्यापिण्याचं. आणि आम्हाला थोडंसं तेल घातलेलं आहे इथे, तूप घातलेलं आहे, सॉरी <laughs> तूप घा टाकलेलं आहे. आणि तुप तुपामध्ये ड्रायफ्रूट टाकून मस्त खिरीला हे बघा छान अशी सगळे ड्रायफ्रूट तळून घेतले तुपामध्ये आणि ते टाकलेले आहे. हे बघा आमची खीर इथे किती छान झालेली आहे आणि त्यांची पण तशी चवीला छान झाली होती, पण थोडीच होती एका पातेल्यात, त्याच्यामुळे मी दाखवली नाही. आणि त्याला पण मी करडाईचंच तेल घातलेलं आहे, दुसरं कोणतंच तेल नाही आहे. तर मग खीर वगैरे सगळी अशी मस्त झाली. एक मग अद्रक लसण होता ते ठेचून घेतला मस्त बारीक असं, कोथिंबीर का बारीक कट करून घेतली आणि ते वरणाला फोडणी दे देऊन घ्यायची होती. तर कढईमध्ये कढईमध्ये इथं तेल तापत ठेवलं आणि छान असं वरणाला मस्त प अशी फोडणी द्यायची. तर मग मी ते क पातेल्यात तिथे तेल घालून घेतलं आणि तेल टाकल्याच्या नंतर इथे त्यामध्ये जिरं मोहरी जे काय आहे ते म घालून घेतलं त्यामध्ये. आणि म ते थोडंसं असं लालसर होईपर्यंत तेलामध्ये तळू दिलं. त्यानंतर त्यात अद्रक लसणाचे जे ठेचून घेतलं होतं कुटून बारीक असं, तर ते घालून घेतलं पातेल्यात. आणि त्यांना त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली. काय होतं, कोथिंबीर थोडीशी तेलामध्ये तळली ना तर चव पण चांगली लागते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि धने पावडर.
आणि त्याला अशी मस्त फोडणी दिलेली आहे आणि त्याला मसाला वगैरे काहीच नाही घातलेला. जो मी मसाला काढला होता मिक्सरमध्ये तो घालून घेतला वरणाला. काळ्या काळ्या मसाल्यातलं वरण आहे, कांदा भाजून आणि च मसाला असा मस्त छान असा परतून घेतला. त्यामध्ये वरतून जे वरण शिजलं होतं ते टाकलं आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. कारण असं काळ्या मसाल्यातलं वरण केलं ना तर चवीला छान लागतं आणि टेस्ट पण मस्त लागते. तर मग काळ्याच मसाल्यातलं वरण बनवायचं होतं तर ते बनवलं. आणि त्यानंतर इकडे लगेच मला चपात्या बनवायच्या होत्या. मग मी ल चपात्या राहिल्या होत्या तर पीठ इथं चाळून घेतलं, कारण चप अगोदर भाज्या वगैरे सगळं तयार करून घेतलं आणि त्यानंतर इकडे चपात्या बनवत होती. तर इकडे पीठ वगैरे घेतलं आणि थोडंसं मीठ घातलं त्यामध्ये. आणि मग गण चतुर्थी आहे तर मग मोदक पण बनवायचे होते. तर मग मग थोडंसं निब्बर असं म्हणजे असं कडक असं पीठ मळून घेतलं आणि लगेच इकडे मोदक तयार करून घेतले. मोदकाला दुसरं काहीच नाही, साखर घालूनच मोदक बनवले आज, खोबरं वगैरे काहीच नाही घातलं. साखराचेच एकवीस मोदक बनवायचे होते. तर मग कोणी खात नाही जास्त, त्याच्यामुळे मी थोडीशी साखरच घातली आणि एकवीस मोदक तयार करून घेतले आणि तेला तेलामध्ये ते तळून घेतले. छोटे छोटेच आपले साईज पण एकदम छोटी बनवली, कारण एक करते मी असं अधूनमधून चतुर्थीला मोदक आपलं नेहमी जसे होईल तसे. आणि लगेच इकडे हे बघा देवाला आरती वगैरे झाली माझी, नैवेद्य दाखवला आणि छान असे मोदक दाखवले, सगळं खीर वरण भात सगळं जे काय होतं ते दिलं आणि आरती झाली. आणि इकडे लगेच ताट लावलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा छान असं इथं ताट लावलेलं आहे, वरण भात, एक काकडी पण कापून घेतली, एका साईडला ठेचा पण घेतला होता, छान असा ठेचा बनवला होता. तर छान असं ताट लावलेलं आहे, या सर्वांनी जेवायला. Bye bye.